नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत माझी वसुंधरा अंतर्गत शासनाकडून प्रमाणित केलेले सर्टिफिकेट कसे काढायचे ते. तर चला तर जाणून घेऊया. सदर <clears throat> व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर कॉपी करून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. तर तुम्ही ही वेबसाईट ओपन झालेली आहे. इथे लिहिण्यात आलेलं आहे, माझी वसुंधरा मित्र परिवारात आपले सहर्ष स्वागत आहे. त्यानंतर आपण वैयक्तिक पर्यायावर क्लिक करून सादर करा या बटनावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होणार आहे. तर आपण आपलं पहिलं नाव, नंतर आडनाव, नंतर वय, लिंग, जे काही तुमचं लिंग असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो काही व्यवसाय करत असाल तो व्यवसाय इथे टाकायचा आहे. जर या पर्यायात व्यवसाय नसेल तर तुम्ही ऑदरमध्ये जाऊन जो काही तुमचा व्यवसाय आहे तो इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही देश निवडायचा आहे, राज्य निवडायचा आहे, जो जो काही तुमचा जिल्हा आहे तो निवडायचा आहे. या पर्यायातून तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही कुठे राहता, ग्रामपंचायत निवडायची आहे. ग्रामपंचायतमध्ये तुमचा तालुका, त्यानंतर ग्रामपंचायतचे नाव, जे काही गावाचे नाव असेल ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर तुमचा चालू असलेला मोबाईल नंबरसुद्धा निवडू शकता, जेणेकरून तुम्हाला OTP येईल. <clears throat> त्यानंतर तुमचा ईमेल ID, जो काही चालू स्वरूपात, लाईव्ह स्वरूपात जो काही ईमेल ID आहे तो तुम्ही इथे ईमेल द्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या ईमेलवर सुद्धा मेसेज येऊ शकतो. तर त्यानंतर ईमेल व्यवस्थित भरा, जेणेकरून जीमेलवर मेसेज यायला काही अडचण होणार नाही. त्यानंतर ई प्लेज जी काही तुम्ही शपथ घेणार आहात, जे काही हे सर्व पर्याय दिसत आहेत ते सर्व त्यामधील एक एक पर्याय तुम्ही निवडायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. मी हा प्रथम पर्याय निवडत आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती कुठून भेटली, तर मी इतर सोशल मीडिया हे क्लिक करत आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित फिल करायचा आहे, फिलअप करायचा आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर व्यवस्थित फिलअप करा. त्यानंतर सादर सादर करा या बटनवर क्लिक करा. नंतर असं डाउनलोड सर्टिफिकेट शो होऊन जाईल तुमची. डाउनलोड सर्टिफिकेटवर क्लिक केलात की ही सर्टिफिकेट तुम्हाला PDF स्वरूपात भेटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.